केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महाराष्ट्राचा विकास जेव्हा मंदावला होता, जेव्हा युवकांसाठी रोजगार आणि शहरी विकासाची कामं खूपच संथ गतीने सुरू होती, जेव्हा शहरांच्या आर्थिक विकासाला एका नव्या प्रेरणेची गरज होती, तेव्हा आपल्या आर्थिक दूरदृष्टीने विदेशी गुंतवणूक घेऊन आले आपले दूरदर्शी देवाभाऊ.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.